हिंगोलीच्या लोकसभा उमेदवाराला भाजपाकडून विरोध दर्शवला जात आहे. या पार्श्वभूमीवर भाजपा पदाधिकाऱ्यांनी नांदेड विमानतळावर देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आपली नाराजी व्यक्त केली आहे. यामुळे हिंगोली लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून महायुतीमध्ये शीतयुद्ध पाहायला मिळत आहे. महायुतीकडून हिंगोलीची जागा शिवसेनेला सोडण्यात आली आहे. शिवसेनेने विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी दिली आहे. मात्र भाजपा पदाधिकाऱ्यांनी हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवलाय. तर दुसरीकडे हेमंत पाटील यांच्या नांदेड येथील समर्थकांनी भाजपा पदाधिकाऱ्यांच्या तक्रारीवर आक्षेप घेतलाय. भाजपाने आपला युतीधर्म पाळावा, अन्यथा नांदेड येथील भाजपा उमेदवाराला त्याचा फटका बसेल असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. यामुळे आता भाजपा आणि शिवसेना सृष्टी यावर काय तोडगा काढणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Praveen Kumar Deshmukh, M C N news, Nanded.
हा माने साहेब, आज उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आपल्या शिष्टमंडळाने, काय चर्चा झाली?
माननीय मुख्यमंत्री साहेबांची आम्ही भेट घेतली, त्यांनी आम्हाला भरपूर वेळ दिलाय. आमची मागणी जी होती की हिंगोलीच्या जागेवरचा जो उमेदवार आहे त्याला इलेक्टिव्ह मेरिट पाहून आपण तिथं कुणी द्या. ती जागा आज मितीला तरी शिवसेनेकडेच आहे, ती त्यांचीच राहणार आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु आमची विनंती होती की एक एक जागा आपल्यासाठी महत्त्वाची आहे, तिथला कॅन्डिडेट बदलावा अशा प्रकारची विनंती आम्ही केलेली आहे. शेवटी तो शिवसेनेचा प्रश्न आहे, एवढंच आमचं आणि त्यांचं बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं आम्ही विचार करू. त्यावरती त्यांचीच जागा आहे, त्यांना उमेदवार कोण द्यायचा हे शिंदे गट ठरविल.
पण एवढे दिवस आपण भाजपला जागा सोडवण्यासाठी आग्रही होता.
आग्रह होतो ना.
आज या ठिकाणी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने बैठक घेण्यात आलेली आहे. हे बैठकीचा उद्देश असा आहे, जे काही खासदार हेमंतभाऊ पाटील यांची उमेदवारी जाहीर होऊनसुद्धा हिंगोलीमध्ये ज्या पद्धतीनं युती धर्म धर्माला पायमल्ली या ठिकाणी करत आहेत, त्या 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 ठिकाणी त्याच्या निमित्तानं या नांदेडमध्ये जिल्हा शिवसेनेच्या वतीने ज्या जर तुम्ही हिंगोलीमध्ये अशा पद्धतीची वागणूक तुम्ही त्या ठिकाणी हेमंतभाऊ पाटील यांच्याबद्दल तुम्ही देत असाल तर नांदेडमध्ये सुद्धा युतीचा धर्म पाळला जाणार नाही अशी भूमिका नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. जर त्या ठिकाणी तुम्ही तशी भूमिका घेतली तर नांदेडमध्ये सुद्धा तुमच्या उमेदवाराला निश्चितच या ठिकाणी दगाफटका झाल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. ना त्यांनी जर युती धर्म पाळला नाही तर आम्ही कशा पद्धतीने युती धर्म पाळणार? पहिले त्यांनी युती धर्म पाळावा ना. जर आम्ही युतीमध्ये आहोत तर त्यांनी बी युतीमध्ये सामावून घेतलं पाहिजे ना. ते आम्ही ते नंतर ठरवू आम्ही. जर त्यांनी भूमिका व्यवस्थितशीरपणे हाताळली नाही, वरिष्ठांनी जर पदाधिकाऱ्यांना त्यांच्या तिथल्या लोकप्रतिनिधींना जर आवर घातला नाही तर आमची भूमिका वेगळी असेल असा त्यांना आम्ही इशारा देतो. नाही नाही हेमंत पाटलांनी कशा पद्धतीनं कशाला ते काय म्हणतील, त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे ना, रनिंग खासदार आहेत, ते काय नवीन तिकीट मागतायत का? पाच वर्ष त्यांनी त्या हिंगोलीमध्ये काम केलेलं आहे, विकासाची गंगा त्या ठिकाणी वाहवलेली आहे. स्टंट ते करतायत आणि आरोप आमच्यावर करतायत, ही कुठली पद्धत आहे? स्टंट भाजप करताय आणि आरोप आमच्यावर करताय, हे त्यांची नीती बरोबर नाही आहे. यासाठी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी बैठक घेतली आणि शिवसैनिक आक्रमक झालेला आहे. ना त्यांचं शिष्टमंडळ कोण्या पद्धतीनं उमेदवार बदला असे वारे त्या ठिकाणी वाहत आहेत, बरोबर आहे, ते त्यांचा विषय आहे. अहो त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर जाहीर झालेली आहे ना. पहिल्या यादीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी हेमंत भाऊ पाटील यांचं नाव जाहीर केलेलं आहे. हेमंत भाऊ प्रचाराला लागलेले आहेत आणि आज जर ते म्हणत असतील उमेदवार बदला तर हे अजिबात शक्य नाही आहे. नाही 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 ते कुठंतरी त्यांचंच आमच्या पक्षामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे काही लोक या ठिकाणी करत आहेत.